एका कवीनं फार सुंदर सांगितलंय, ज्याला स्त्रीतली मैत्रीण कळाली तो राधेचा श्याम झाला, ज्याला स्त्रीतली पत्नी कळाली तो सीतेचा राम झाला, ज्याला स्त्रीतली बहीण कळाली तो मुक्ताईचा ज्ञानेश्वर झाला आणि ज्याला स्त्रीतली आई कळाली तो जिजाऊचा शिवबा झाला. हा खऱ्या अर्थानं आपल्या देशाचा इतिहास आहे. आणि म्हणून
स्त्रीला समजून घेतल्यास प्रगती शक्य, प्राध्यापक मधुकर पाटील यांचे प्रतिपादन. खडकलाट येथे आई ही संस्काराचे विद्यापीठ मार्गदर्शनपर कार्यक्रम. स्त्री ही समाजाची जननी आहे. स्त्रीमुळेच आज समाज सुव्यवस्थित पाहायला मिळते. आई ही संस्काराची विद्यापीठ असून अशी विद्यापीठे आज लुप्त होताना दिसत आहेत. ज्या घरात आई आहे त्या घराचे आचार विचार संस्कार वेगळे आहेत. आईमुळे समाजाला चांगले वळण मिळते. त्यासाठी आई ही संस्काराची विद्यापीठ असून तिला सांभाळणे हे प्रत्येकाचे कर्तव्य असल्याचे प्रतिपादन इतिहास संशोधक प्राध्यापक मधुकर पाटील कोल्हापूर यांनी केले. ते खडकलाट तालुका चिक्कोडी येथील ग्रामदैवत श्री महालक्ष्मी देवीच्या वार्षिक यात्रेनिमित्त आयोजित व्याख्यानप्रसंगी बोलत होते. प्राध्यापक मधुकर पाटील काय म्हणाले, नक्की पहा. अशा आणखीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
पेक्षा आणि 10 जणींना एकत्र करूया, छोटा मोठा उद्योग व्यवसाय सुरू करूया. त्या महिला एकत्र आल्या, छोटे मोठे उद्योग व्यवसाय सुरू केले. गप्पा मारण्यासाठी एकत्र आलेल्या महिलांनी एका वर्षामध्ये 20 लाखचे पापड तयार करून विकले आणि आम्ही खऱ्या अर्थानं कर्तृत्व सिद्ध करून दाखवतो हे त्या महिलांनी दाखवून देण्याचं काम केलं. मला वाटतं अशा महिलांचा आम्ही आदर्श खऱ्या अर्थानं घेतला पाहिजे. आई हे संस्काराचं विद्यापीठ आहे, पण जे विद्यापीठ समजून घ्यायचं असेल तर आम्ही आईला पहिल्यांदा खऱ्या अर्थानं समजून घेतलं पाहिजे. आई ही आमच्यासाठी प्रेरणेचा स्रोत असते, आई आमच्यासाठी ऊर्जा असते, आई ही आमच्यासाठी शक्ती असते आणि आई ही खऱ्या अर्थानं आमच्यासाठी प्रेरणेचा मार्ग असते, हे आम्हाला खऱ्या अर्थानं समजलं पाहिजे. आज आपण यात्रा कमिटीच्या माध्यमातून आज आपण खऱ्या अर्थानं हा महोत्सव साजरा करतो, लक्ष्मी देवीची यात्रा करतो. बघा, सगळी नावं ही स्त्रियांची आहेत. दुर्गा, शक्ती, पद्मावती आहे, ती लक्ष्मी आहे, ती सरस्वती आहे, ती पार्वती आहे आणि ही खऱ्या अर्थानं आई, ही आईचं रूप हे आम्ही खऱ्या अर्थानं समजून घेण्याचं काम केलं पाहिजे. उद्याच्या कालखंडामध्ये जर आम्हाला इतिहास घडवायचा असेल आणि भविष्य घडवायचं असेल तर मला वाटतं खऱ्या अर्थानं स्त्री जे संस्काराचं विद्यापीठ आहे ते विद्यापीठ खऱ्या अर्थानं आम्ही समजून घेतलं पाहिजे. आणि म्हणून मला प्राचीन काळापासून आधुनिक कालखंडापर्यंत काही महिलांचा दृष्टांत, काही महिलांचे संदर्भ हे मला आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं खऱ्या अर्थानं देणं गरजेचं वाटतं. बंधू आणि भगिनींनो, या देशाला फार मोठा इतिहास आहे आणि फार मोठी परंपरा आहे. खऱ्या अर्थानं एक वचनी, एक पत्नी, एक बाणी, एक विचार असणाऱ्या प्रभू रामचंद्राला खऱ्या अर्थानं साथ देण्याचं काम सीतामाताने केलं होतं. महाभारत जर आमच्या डोळ्यासमोर आठवलं तर त्या महाभारतातून आम्हाला अनेक प्रसंग हे खऱ्या अर्थानं शिकायला मिळतात. शिकण्याचं आम्ही काम करतो आणि त्याच्यातून आम्ही खऱ्या अर्थानं प्रेरणा घेतो. मला वाटतं आम्ही आमच्या आयुष्यामध्ये अशा काही ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टीतून खऱ्या अर्थानं प्रेरणा घेण्याचं काम केलं पाहिजे, तर खऱ्या अर्थानं आम्हाला स्त्री शक्तीचा जागर हा खऱ्या अर्थानं समजेल. आज या सभागृहामध्ये शेकडो महिला बसलेल्या मला पाहायला मिळतात. ही कुणाची कृपा आहे? ही सावित्रीबाई फुलेंची खऱ्या अर्थानं कृपा आहे, हे मला पहिल्यांदा सांगावंसं वाटतं. सावित्रीबाई फुलेंनी स्वतःच्या अंगावरती दगडगोट्यांचा मारा सहन केला, त्यामुळे आज हजारो भगिनी शाळा महाविद्यालयात शिक्षण घेत असताना दिसतात. मला अनेक लोक विचारतात की सर, महिलांनी या देशामध्ये नेमकी कोणती क्रांती केली की ज्याच्यामुळे महिला या आमच्यासाठी खऱ्या अर्थानं प्रेरणेचं स्रोत वाटतात. मित्रांनो, मी सातत्यानं सांगतो, ती रेल्वे चालवते, ती विमान चालवते, ती IAS आहे, ती IPS आहे, ती IRS आहे. आणि सगळ्यात महत्वाचं आपण म्हणतो, जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाचा उद्धारी. पाळण्याची दोरी हातात धरली आणि त्याचबरोबर स्वतःच्या मुलाबरोबर इथल्या समाजाची घडी बसवण्याचं काम या देशातल्या महिलांनी केलेलं आहे. या गोष्टीचा मला सार्थ अभिमान वाटतो आणि त्याच महिलांचं कौतुक हे आम्ही खऱ्या अर्थानं केलं पाहिजे. आज आपला देश एका विकासाच्या उंचीवरती जात आहे. मी आवर्जून माझ्या तरुण मित्रांना सांगेन, इथल्या माता भगिनींना सांगेन की खऱ्या अर्थानं आई नावाचं संस्काराचं विद्यापीठ हे आम्ही खऱ्या अर्थानं समजावून घेण्याचं काम केलं पाहिजे. आज काय चित्र आहे समाजात? आज अनेक वक्ते येतात, विचारवंत येतात आणि गावागावातल्या लोकांचं प्रबोधन करतात. आज काय परिस्थिती आहे? मी प्राचीन कालखंडातल्या महिलांचा एक संदर्भ आपल्यासमोर ठेवतो. प्राचीन कालखंडामध्ये चूल आणि मूल इतकीच संकल्पना महिलांच्या बाबतीत मर्यादित होती, पण आज आधुनिक कालखंडामध्ये आज स्त्रिया सर्व क्षेत्रामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. ग्रामपंचायत सदस्य आहेत, त्या जिल्हा परिषदच्या सदस्य आहेत, त्या जिल्हा परिषदेत जातात, विधानसभेत जातात, लोकसभेत जातात, राज्यसभेमध्ये जातात आणि आपल्या देशाचं खऱ्या अर्थानं नेतृत्व आज आपल्या देशातल्या महिलांनी केलेलं आपल्याला सर्व क्षेत्रामध्ये पाहायला मिळतं. आणि म्हणून <clears throat> पूर्वी असं म्हटलं जायचं, स्त्री ही काचेचं भांड आहे, पण अजिबात नाही. आमच्या देशातल्या स्त्रियांनी दाखवून दिले की आम्ही कोमल कमजोर नाही. त्या क्षेत्रामध्ये महिलांनी स्वतःचं कर्तृत्व सिद्ध करून दाखवलंय. हा आपल्या देशाचा खऱ्या अर्थानं इतिहास आहे आणि म्हणून हा इतिहास आम्हाला खऱ्या अर्थानं समजून घेतला पाहिजे. मी सातत्यानं सांगतो की आई हे संस्काराचं विद्यापीठ आहे आणि ते विद्यापीठ आम्ही खऱ्या अर्थानं समजावून घेण्याचं काम केलं पाहिजे. आई काय करते, काय संस्कार देते, एक साधं उदाहरण सांगतो. साने गुरुजी आपल्या सगळ्यांना माहिती आहे, ज्यांची श्यामची आई नावाचं पुस्तक लिहिलं. त्या पुस्तकामध्ये एक फार सुंदर संदर्भ आहे. श्याम 5 वर्षाचा आंघोळ करतो आणि आंघोळ करताना आईला म्हणतो, आई माझी आंघोळ झाली, मी चालत येतो, माझ्या पायाला घाण लागेल. त्यावेळी श्यामची आई श्यामला असं सांगते की श्याम, अंगाला घाण लागून जसा जपतोस तसा तू तुझ्या आयुष्यामध्ये स्वच्छ चारित्र्य जपण्याचं काम कर. उद्या तुझ्या जीवनामध्ये तुझ्यावरती कुणी शिंतोडे उडवता कामा नये असं तू तुझं चारित्र्य जपण्याचं काम कर. आई हे संस्काराचं विद्यापीठ का असते? कारण आई 9 महिने 9 दिवस उदरात ठेवते, मुलाला मोठं करते, संस्कार देते, स्वतःच्या पायावरती उभं करते आणि सगळ्यात महत्वाचं त्या मुलाला खऱ्या अर्थानं विचार देण्याचं काम ही आई करत असते. आणि म्हणून मी सातत्यानं सांगतो, वडील हा महत्वाचा आहेच, पण आई ही सर्वात जास्त महत्वाची आहे. त्याचं कारण मूल जन्माला येतं तेव्हा स्मित हास्य देतं, त्याच्या चेहऱ्यावरचा एक आनंद असतो. ते आल्यानंतर त्या आईला भावना कळत असतात. पहिल्यांदा डोळे बोलतात, भावना बोलतात आणि मग शब्द हे आपल्या मुखामध्ये येत असतात. हे प्रत्येकानं लक्षात ठेवलं पाहिजे. आई हे संस्काराचं विद्यापीठ आहे आणि हे विद्यापीठ आम्ही खऱ्या अर्थानं समजावून घेतलं पाहिजे. आणि हे विद्यापीठ समजावून घ्यायचं असेल तर पहिल्यांदा आम्ही आमच्या घरामध्ये आई वडिलांचा सन्मान करायला शिकलं पाहिजे. आज अनेक गावात मी व्याख्यानाच्या निमित्तानं जातो, अनेक विद्यार्थ्यांशी सुसंवाद साधतो, अनेक पालकांशी सुसंवाद साधतो, मला वेगळं चित्र पाहायला मिळतं. पूर्वी 8 मुलं आई वडिलांना, आई वडील दोघंच 8-9 मुलांना सांभाळायचे आणि आई वडील आनंदात असायचे. आज हम दो हमारे दो ही संकल्पना आली. आई वडील वृद्धाश्रमाच्या दिशेने जात आहेत, गावागावाच्या बाहेर धाबा संस्कृती वाढत आहे, आज दारूची दुकानं प्रत्येक गावाच्या बाहेर निर्माण होत आहेत. आणि या सगळ्यामुळे आमची संस्काराची विद्यापीठं नेमकी गेली कुठं हा प्रश्न आपल्या सगळ्यांच्या समोर पडलेला आहे. आज मी व्याख्यान देण्यासाठी आलोय. आल्यानंतर मगाशी 2 जणांचे फोन खळखळ वाजले, पण या फोनच्या आवाजामुळे, फोनच्या वापरामुळं, अतिरिक्तपणामुळं आज आमची पिढी कुठं चालली आहे? आज व्हॉट्सअपमुळं, फेसबुकमुळं जग कुठं हे आम्हाला कळतं, पण आमच्या जवळचा माणूस कधी निघून गेला हे आम्हाला कळत नाही. हे आमचं दुर्दैव आहे. आणि म्हणून मी सातत्यानं सांगतो, ज्याचे फेसबुकवर हजारो मित्र त्याला गल्लीत कुत्रं विचारत नाही, कोणी विचारत नाही. फक्त हाय हॅलो स्टेटस या सगळ्या खोट्या आभासी जगामध्ये आज आम्ही आमचं जीवन जगत आहोत. मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो की आज या सोशल मीडियामुळं आम्ही आमच्यापासून दूर चाललोय. परवा मी एका कार्यक्रमानिमित्त गेलो आणि एका व्हॉट्सअपच्या ग्रुपवर चर्चा चालू होती. एका व्यक्तीचा वाढदिवस होता, त्याचा फोटो टाकला, 10-25 लोकांनी शुभेच्छा दिल्या. एक एक तासानं त्याच गावातल्या एका व्यक्तीचं निधन झालं, खाली भावपूर्ण श्रद्धांजलीचा मेसेज आला, एक 10 लोकांनी तेच केलं. पुन्हा काय झालं, एकाच्या लक्षात आलं, अरे आपण तो शुभेच्छा यायचं राहून गेलो, यानं न बघता केलं, ज्याचा वाढदिवस आहे त्यालाच भावपूर्ण श्रद्धांजली म्हटलं आणि रिकामा झाला. आणि ज्याचा मृत्यू झालेला आहे त्याला काय सांगितलं, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आम्ही बघत नाही, आम्ही वाचत नाही, आम्ही ऐकत नाही, आम्ही पाळत नाही. आलं की त्याला लाईक करायचं. हा जो अंगठा दाखवायची पद्धत आहे ना, ती फार वाईट आहे. याला ग्रामीण भाषेमध्ये आपण ठेंगा दाखवायची पद्धत बोलतो.
म्हणजे ही पद्धत वृत्ती आपण बदलली पाहिजे. आणि ही पद्धत वृत्ती बदलायची असेल तर आम्ही खऱ्या अर्थानं माणसानं माणसाशी माणसासारखं वागण्याचं काम केलं पाहिजे. आणि हे जर वागायचं असेल तर आम्ही बोलण्याचं काम केलं पाहिजे. आज मी अनेक घरात अनेक विद्यार्थ्यांशी संवाद साधतो. अनेक मुलं भीतीमुळे वडिलांशी बोलत नाहीत, अनेक मुली मनातल्या भावना आई वडिलांच्या समोर व्यक्त करत नाहीत आणि अनेक लोक आपल्याला त्रासच नको म्हणून आई वडिलांना वृद्धाश्रमात ठेवण्याचं काम करतात. मी सातत्यानं सांगतो, गावामध्ये वाढलेल्या इमारती ही प्रगतीचं लक्षण नाहीये. गावामध्ये तुमच्या गावाच्या बाहेर, तालुक्याच्या बाहेर किती वृद्धाश्रम वाढलेले आहेत याच्यावरती आम्ही चर्चा खऱ्या अर्थाने केली पाहिजे. अरे 9 महिने 9 दिवस उदरात ठेवणाऱ्या आईला विचारा वेदना काय असतात. दिवसभर तुमच्यासाठी कष्ट करणाऱ्या वडिलांना विचारा संघर्ष काय असतो. दिवाळीचे कपडे मला नको दादा, तुला कपडे घे अशा म्हणणाऱ्या मोठ्या बहिणीला विचारा त्याग काय असतो. आणि म्हणून तो त्याग, त्या वेदना, त्या भावना आम्हाला जर खऱ्या अर्थानं समजावून घ्यायच्या असतील तर आई नावाचं संसाराचं विद्यापीठ हे आम्ही खऱ्या अर्थानं समजावून घेतलं पाहिजे. मराठीमध्ये एक सुंदर म्हण आहे, भूक असताना खाणं प्रकृती, नसताना खाणं विकृती, आणि असताना सुद्धा आपल्यातला एक घास दुसऱ्याला देणं ही आपली खऱ्या अर्थानं संस्कृती आहे. ही संस्कृती समजावून घेतली पाहिजे. आई काय असते, घरामध्ये स्वयंपाक केला, स्वयंपाक संपत आला असेल आणि मुलाला जास्त भूक लागली तर आई काय म्हणते, मी दुपारी जेवले, मला नकोय, माझं पोट भरलंय. आई उपाशी असते पण पोराला 2 घास मिळावे म्हणून आई उपाशी राहते. ही आमच्या देशातली खऱ्या अर्थानं संस्कृती आहे. आणि या सभागृहात अनेक स्त्रियांच्या जीवनामध्ये असा 100 वेळा प्रसंग आला असेल, स्वयंपाक संपलाय, मुलाला भूक लागली, मुलीला भूक लागली म्हणून पाणी पिऊन संध्याकाळी झोपणाऱ्या कित्येक आया मला पाहायला मिळतात फक्त मुलाच्या आनंदासाठी. ती भावना मला खऱ्या अर्थानं कळली पाहिजे, तो त्याग मला खऱ्या अर्थानं कळाला पाहिजे. आणि हा त्याग समजावून घ्यायचा असेल तर आईला आम्ही खऱ्या अर्थानं समजावून घेतलं पाहिजे. आज ही आई आम्हाला समजत नाही, आईच्या भावना मला समजत नाही आणि खऱ्या अर्थानं त्याग आणि कष्ट काय आहे हे आम्हाला कळत नाही. आणि म्हणून मी सातत्यानं या देशातल्या लोकांना सांगतो की संस्काराची विद्यापीठं खुशी होत आहेत. आज काय झालंय, आम्ही शाळेत जातो, शिक्षण घेतो, घरात येतो, अभ्यास करतो, समोर टीव्हीच्या समोर 3-3 तास बसतो. मी अनेक गावामध्ये व्याख्यानाच्या निमित्तानं साहेब जातो आणि गेल्यानंतर मी प्रश्न विचारतो, तुमच्या गावात केबल बंद आहे का? अनेक लोक सांगतात की आमच्या गावात संध्याकाळी केबल इतकी मुलं पाहतात, इतकी मुलं पाहतात की अभ्यास करत नाहीत. पहिलीचं दुसरीचं पोरगं 2-2 तास हातात मोबाईल घेतं. किती तास? 2-2 तास आपण घेतं. आई वडिलांना अभिमान वाटतो, माझ्या पोराला फोन मधलं सगळंच कळतं. पण आम्ही हा कधी विचार केलाय का, माझ्या पोराच्या भावना शिल्लक आहेत का? माझ्या पोराच्या डोळ्यात अश्रू शिल्लक आहेत का? माझ्या मुलाच्या मनामध्ये आत्मीयता शिल्लक आहे का? आणि म्हणून या सगळ्या गोष्टी आम्ही खऱ्या अर्थानं समजावून घेतल्या पाहिजे. एकदा गावामध्ये एका घरामध्ये चौघांनाही फोन वापरायचा खूप छंद होता आणि पत्नीला कळत नव्हतं पतीला काय पाहिजे, पतीला कळत नव्हतं पत्नीला काय पाहिजे. आणि मग एक दिवशी मुलाच्या लक्षात आलं की आपले आईवडील खूपच फोन वापरतायत आणि आपल्याकडे लक्ष नसतं. मग पोराला भूक लागली, जेवायला ताट वाढलं, ताट वाढल्यानंतर चपाती संपली, चपाती संपल्यानंतर कुणाचंच त्याच्याकडे लक्ष नाही. त्यानं आईला मेसेज टाकला, आई चपाती संपली, मिळेल का? आई म्हणाली थांब थोड्याच वेळात देतो. तिनं त्या चपातीचं चित्र टाकलं पोराला आणि 5 मिनिटं वेटिंग कर म्हटले. आमची सुसंवादाची भाषा बदलत चालली आहे. समोरचा माणूस दिसत नाही, समोरचं चित्र दिसत नाही, समोरच्या भावना दिसत नाहीत. आणि म्हणून हे सगळं चित्र भावना सगळ्या समजून घ्यायच्या असतील तर त्यासाठी आईला आम्ही खऱ्या अर्थानं समजावून घेतलं पाहिजे. आणि त्या भावना समजावून घ्यायच्या असतील तर आई नावाचं विद्यापीठ आम्ही खऱ्या अर्थानं शोधण्याचं काम केलं पाहिजे. मी सातत्यानं सांगतो, आई, आ म्हणजे आत्मा आणि ई म्हणजे ईश्वर, या दोन शब्दांचा सुंदर असा मिलाप जेव्हा तयार होतो तेव्हा आई हा शब्द निर्माण होतो. आणि म्हणून त्या आईला, आईच्या भावना, आईच्या वेदना, आईचा संघर्ष हा आम्ही खऱ्या अर्थानं समजावून घेतला पाहिजे. मी अनेक मुलांना प्रश्न विचारतो की तुम्ही आठवड्यातून तुमच्या आईवडिलांशी किती वेळा बोलता? मला अनेक मुलांची उत्तर येतात, नाही बोलायला वेळ मिळत. अनेक मुलं म्हणतात हो मला त्यांचा स्वभाव आवडत नाही. अनेक मुलं असं म्हणतात हो मी आमच्या आईवडिलांशी बोलतो. मी सातत्यानं लोकांना सांगतो, एक वेळ घरात श्रीमंती नसली तरी चालेल, पण पैशाची श्रीमंती नसली तरी चालेल, ती कमी असावी असली तरी चालेल, पण तुमच्या घरामध्ये मनाची विचारांची श्रीमंती पाहिजे. जसं आपलं शरीर हे जीवनामध्ये खूप महत्वाचं आहे, तसा विचार फार महत्वाचा आहे, तसं जगणं फार महत्वाचं आहे, तसं अंतरात्मा फार महत्वाचं आहे. आणि सर्वात महत्वाचं, आम्हाला आमच्या जीवनामध्ये चांगलं जगायचं असेल तर आम्ही दुसऱ्याचं कौतुक करायला शिकलं पाहिजे. मी एक छोटी मोठी काही संदर्भ आपल्या सगळ्यांना सांगणार आहे. माणसाचा स्वभाव कसा आहे? माणूस पेरू विकत घेताना गोड घेतो, पण खाताना मीठ लावून खातो. हा माणसाचा स्वभाव आहे. आणि माणसाच्या मनात काय येईल हे सांगता येत नाही. माणूस हा इतका वेगळ्या पद्धतीचा आहे, तो वेगळ्या पद्धतीने आयुष्य जगतो. आणि म्हणून आम्ही माणसांच्या भावना या खऱ्या अर्थानं समजावून घेतल्या पाहिजेत. आणि या भावना जर समजून घ्यायच्या असेल तर भजन, भारूड, कीर्तन, अभंग, व्याख्यान, प्रवचन, सप्ताह या सगळ्या गोष्टीत आपल्या सगळ्यांचा सहभाग हा असलाच पाहिजे. आणि हा सहभाग जर तुमचा नसेल तर तुम्हाला माणूस म्हणून जगण्याचा अर्थ नाही असं मला वाटतं. आणि म्हणून जगायचं असेल तर माणसानं माणसाशी माणसासारखं वागण्याचं काम केलं पाहिजे आणि भावना या खऱ्या अर्थानं समजावून घेण्याचं काम केलं पाहिजे. आणि म्हणून या सगळ्या भावना उद्याच्या काळात जर तुम्हाला समजावून घ्यायच्या असतील तर संस्काराची जी विद्यापीठ आहेत ती विद्यापीठ आम्ही खऱ्या अर्थानं शोधण्याचं काम केलं पाहिजे. आम्ही शाळेत जातो, चांगलं शिक्षण घेतो, घरात येतो, धष्टपुष्ट वागतो, पण आम्ही आमचं जीवन जगताना मात्र आनंदीदायक पद्धतीने जगत नाही. आणि म्हणून मी लोकांना सांगतो, तुम्ही हसा, तुम्ही बोला, तुम्ही व्यक्त व्हा, तुम्ही रडा. पण अलीकडे या कालखंडामध्ये लोकांना हसायला वेळ नाही, कौतुक करायला तर अजिबात वेळ नाही. मी नेहमी सांगतो, माणसाचं सगळ्यात मोठं दुःख कुठलं? एखाद्याने चांगला बंगला बांधला की आम्ही लगेच म्हणतो 2 नंबर केलं, पहिलंच वाक्य आमचं. अहो तो 14-14 तास राबतो ते दिसत नाही. एखाद्याने गाडी घेतली नाही, भानगड केली.
साधं आमचं वाक्य. एखादा पोरगा मेरिटमध्ये आला, पेढे द्यायचे नाही, घरात येऊन स्वतःच्या पोराला बडवायचं का? त्याच्या घरात आनंद आहे, आम्हाला दुःख होतंय. ही वृत्ती बदलली पाहिजे, कौतुक करायला पाहिजे. एखाद्यानं गाडी घेतली, टाळ्या वाजवा नाही, आमच्या डोक्यात एकच, त्याचं चांगलं कसं झालं. बऱ्याच लोकांचं दुखणं काय आहे, आपलं वाईट झालं हे दुखणं नाही, त्याचं चांगलं झालं हे सगळ्यात जास्त दुःख आहे. आणि हे दुःखाची पद्धत आम्ही बदलली पाहिजे. दुसऱ्याचं कौतुक करायला शिकलं पाहिजे, चांगल्या गोष्टीत आनंद मानायला शिकलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचं, माणसानं माणसाशी माणसासारखं वागण्याचं काम केलं पाहिजे. आम्ही भावना समजावून घेतल्या पाहिजे. एक साधं उदाहरण, एकदा गाव असतं आणि त्या गावामध्ये एक पतिदेव हा शिक्षक असतो आणि शिक्षक म्हणून तो जिल्ह्याच्या एका कोपऱ्यामध्ये नोकरीसाठी असतो. गावापासून त्या शिक्षकाचं नोकरीचं अंतर हे 150 किलोमीटर असतं. आणि मग एक दिवशी बायकोला विचार येतो डोक्यामध्ये की आपल्या लग्नाला 15 वर्ष झालेत. किती वर्ष? 15 वर्ष झालेत. आणि मग त्या शिक्षकाच्या बायकोच्या मनात येतं की संसाराला 15 वर्ष झालेत, 2 मुलं झालेत, मुलं आता मोठी व्हायला लागलेत, पण आपण आपल्या पतीशी काय फार बोललो नाही. एक दिवशी आपण असं करूया, पतीला पत्र लिहूया, असा विचार बायकोच्या मनात येतो. आणि एक दिवशी बायको मुलाच्या वहीतले एक पान फाडते आणि पेन घेते आणि नवऱ्याविषयी प्रेम व्यक्त करण्यासाठी ही पत्नी नवऱ्याला पत्र लिहिते. पत्र लिहायला लागते, इतक्या तिच्या डोळ्यातून अश्रू असे डळ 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 येतात आणि ती रडायला लागते. 15 वर्ष संसाराला कशी झाली कळलंच नाही, दिवस कसे निघून गेले कळलंच नाही, दोनाचे 4 झालं, घर झालं, गाडी झाली, पण आपण आपलं आपल्या पतीवरती प्रेम आहे हे आम्ही आपल्या नवऱ्याला सांगू शकलो नाही. हे दुःख त्या माऊलीच्या मनात होतं. आणि मग ती माऊली म्हणते काही नाही, आज यांना पत्र लिहायचं. ती पेन काढते आणि फक्त 2च ओळी लिहिते, प्रिय पतिदेव. त्यांचं नाव काहीतरी रामराज असं काहीतरी असतं, त्यांचं नाव असं लिहिते, प्रिय पतिदेव रामराज. ती बायको असं लिहिते, माझं तुमच्यावरती खूप प्रेम आहे, तुम्ही स्वतःची काळजी घ्या, तुमची लाडकी कविता. दोनच ओळीत लिहिते, प्रिय पतिदेव तुम्ही तुमची काळजी घ्या, माझं तुमच्यावरती प्रेम आहे. ते पत्राला घडी करते, पोस्टमनच्या जवळ जाते, 5 रुपयाचं तिकीट घेते, त्याला लावते आणि नवरा ज्या ठिकाणी नोकरी करत असतो त्या ठिकाणी ते पत्र पाठवून देते. 5व्या दिवशी नवऱ्याजवळ ते पत्र पोहोचतं. बघतो तर काय, साक्षात पत्नीनं नवऱ्यासाठी पत्र लिहिलेलं असं. नवरा ते पत्र फाडतो, उघडतो असं आणि मग पत्र वाचायला चालू करतो. बायकोचं पहिलं वाक्य असतं, प्रिय पतिदेव रामराज, माझं तुमच्यावरती खूप प्रेम आहे, तुम्ही स्वतःची काळजी घ्या. आता नवरा हाडाचा शिक्षक असतो, तो खिशातला पेन काढतो आणि वाचायला सुरुवात करतो. बायकोनं लिहिलेलं असतं प्रिय पतिदेव. तो म्हणतो पहिली दुसरी लिहिलीस ती पहिली लिहायला पाहिजे होती, पतिदेव हा शब्द चुकला. खाली वाक्य लिहिलं असतं, माझं तुमच्यावरती प्रेम आहे, माझं बरोबर आहे, तुमचं तू दुसरी लिहिलीस ती पहिली लिहायला पाहिजे होती, प्रेम आहे हा शब्द चुकला. खाली स्वतःची काळजी घ्या असं जे लिहिलं होतं त्याचं स्वतः हा शब्द चुकला, काळजी दुसरी पाहिजे जी पहिली लिहिलीस, आणि स्वतःची काळजी घ्या. आणि शेवटी तुमची पत्नी, पत्नीची मी दुसरी पाहिजे, तू पहिली लिहिलीस. नवरा त्याच्या खाली एक वाक्य लिहितो, शुद्ध लेखन सुधारा, 10 वेळा उतरून काढा.
ते पत्र घडी घालून बायकोला नवरा पाठवून देतो. मग हे पत्र पोस्टानं घरी येतं, बायको पत्र उघडते, बघते तर काय, नवऱ्याविषयी 15 वर्षात 2 ओळी खचून लिहिल्या होत्या, पण नवऱ्यानं उत्तर काय लिहिलं? शुद्ध लेखन सुधारा, 10 वेळा उतरून काढा. आता बायको ती बायको असते, ती म्हणते येऊन दे, शनिवारी घरी सुट्टीच्या दिवशी मग ह्यांना सांगतो. आणि मग तो शनिवारचा दिवस उजाडतो, 7:30ची शाळा 12ला संपते आणि पतिदेव घरी येतात. आणि घरी आल्यानंतर बायको नवऱ्याला पाणी देते, चहा देते आणि पतीला इतकंच म्हणते, का हो 15 वर्षे संसार तुमच्या बरोबर करतोय, कधी काय बोलावं असं वाटलं नाही, पण आज लिहावं असं वाटलं, मोजून 3 ओळी तुमच्यासाठी लिहिल्या, पण तुम्ही त्याच्यात काय लिहिलं? शुद्ध लेखन सुधारा. ती पत्नी नवऱ्याला इतकंच म्हणते, सर, एकाच वाक्यात नवऱ्याला म्हणते, सर कदाचित माझं व्याकरण चुकीचं असेल पण अंतःकरण बरोबर आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. हे त्या पत्नीचे शब्द होते. आमच्या भागातल्या गावाकडच्या लोकांचं व्याकरण चुकीचं असू शकतं पण अंतःकरण बरोबर आहे. त्या अंतःकरण आम्ही समजावून घेण्याचं काम केलं पाहिजे. जंगलातले प्राणी माणसात यायला लागलेत आणि माणसं मनशांतीसाठी जंगलात जायला लागलेत. हा गेल्या 78 वर्षातला बदल आहे. आज प्रत्येकाला वाटतंय निवांत रिलॅक्स म्हणा, प्रत्येकाला वाटतंय श्रीमंती पाहिजे, गाडी पाहिजे, बंगला पाहिजे, पण हे मिळवण्यासाठी आम्ही कष्ट केले पाहिजे, आम्ही संघर्ष केला पाहिजे, आम्ही समजावून घेतलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचं, प्रत्येकानं खऱ्या अर्थानं दुसऱ्याला खऱ्या अर्थानं सन्मान द्यायला शिकलं पाहिजे. आणि हा सन्मान द्यायचा शिकायचा असेल तर आई नावाचं जे विद्यापीठ आहे त्या विद्यापीठाशी आम्ही संवाद साधला पाहिजे. आई कदाचित शिकलेली कमी असेल पण त्या आईकडे अनुभव फार मोठा असतो, तो अनुभव आम्ही खऱ्या अर्थानं समजून घेतला पाहिजे. पण हा अनुभव आजच्या पिढीला शिकावासा वाटत नाही. आज अलीकडची पिढी खूप भरकटत चाललेली आहे आणि म्हणून या भरकटणाऱ्या पिढीला मी सातत्यानं सांगतो की तुम्ही सन्मान द्यायला शिका, सन्मान घ्यायला शिका. आज गावागावामध्ये धाबा संस्कृती वाढत चाललेली आहे. बंधू आणि भगिनींनो, ही दुर्दैवाची गोष्ट आहे. पूर्वी प्रत्येक गावाच्या पारावरती मंदिराच्या चौकात लोक एकत्र यायची, गप्पा मारायची, सुसंवाद साधायची, मनोभावी चर्चा करायची, बोलायची, दुःख व्यक्त करायची. आज अलीकडे अटॅकचं प्रमाण वाढलंय. शाळेत जाणाऱ्या मुलाला सुद्धा अटॅक येतो. 15 आणि 20 वर्षाच्या मुलाला शुगरच्या गोळ्या सुरू होतात. ही कुठली संस्कृती आहे? आज आम्ही विचार करणं गरजेचं आहे. पूर्वी प्रत्येक गावात तालीम होती, पैलवानांच्या शड्डूचा आवाज यायचा. आज प्रत्येक गावात जिम झाली, व्यंगाबाईच्या गाण्याचा आवाज येतोय. ही कुठली संस्कृती आहे? भजन, भारूड, कीर्तन, अभंग, प्रबोधन हे कुठं आहे? की संस्काराची विद्यापीठ कुठं गेलीच मला कळत नाही. पूर्वी प्रत्येक गावाच्या यात्रा असायच्या, बैलगाड्या असायच्या, पुढे लेझिमवाले असायचे, झांज पथक असायचे, ढोल असायचे. आता कुठली गाणी? अहो या फोनमुळे तर इतकी वाईट अवस्था झालेली आहे. आम्ही स्मशानभूमीत गेलेलो असतोय आणि तिथं रिंगटोन वाजती, ऐसा पहिली बार हुआ है 17-18 सालों में. काय कुठं कुठली रिंग वाजते कळत नाही. आणि अलीकडं तर ही वाईट एवढं आहे, या फोनच्या आणि या सगळ्या सोशल मीडियाच्या जमान्यामुळं विश्वास संपत चाललाय. मी वस्तुस्थिती वास्तव आपल्या सगळ्यांच्या समोर ठेवतोय की विश्वास संपत चाललाय, माणूस माणसापासून दूर चाललाय आणि सगळ्यात महत्वाचं इझी उपलब्ध हा जो काही प्रकार आहे तो प्रकार उद्याच्या काळात थांबला पाहिजे. मी सातत्यानं सांगतो, आमचा इतिहास राष्ट्रमाता जिजाऊंचा आहे, आमचा इतिहास राणी चन्नम्माचा आहे, आमचा इतिहास अहिल्यादेवी होळकरचा आहे, आमचा इतिहास पराक्रमाचा आहे. हे इथल्या प्रत्येक माणसानं लक्षात ठेवलं पाहिजे. आणि उद्या जर तुम्हाला इतिहास घडवायचा असेल तर खऱ्या अर्थानं स्त्री जे विद्यापीठ संस्कार आहे आई नावाचं, त्या आई नावाच्या संस्काराला सन्मान हा मी खऱ्या अर्थानं केला पाहिजे. आणि म्हणून मी सातत्यानं सांगतो की मित्र हो, प्रेयसीसाठी ताजमहल बांधणारा शहाजहान कुणाच्याही लक्षात राहिला नाही. प्रेयसीसाठी ताजमहल बांधणारा शहाजहान कुणाच्याही लक्षात राहिला नाही, पण आईसाठी स्वराज्य निर्माण करणारे छत्रपती शिवाजी महाराज मात्र प्रत्येकाच्या लक्षात राहिले. त्याचं कारण फक्त इतकंच आहे, तुमचा उद्देश, तुमचं जगणं, तुमचं समर्पण आणि तुमची जगण्याची भूमिका ही सर्वात जास्त महत्वाची आहे. आणि ती समर्पणाची भूमिका ही उद्याच्या काळात जिवंत ठेवायची असेल तर संस्काराचं विद्यापीठ हे आम्ही खऱ्या अर्थानं समजावून घेतलं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनातला एक प्रसंग सांगतो. इथं असणाऱ्या प्रत्येक माता भगिनीनं ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. एक दंतकथा आहे. शिवाजी महाराज 6 वर्षाचे होते, जेवायला बसले होते. माँसाहेब जिजाऊने आईने त्यांना जेवायला वाढलं आणि जेवायला वाढल्यानंतर माँसाहेब जिजाऊंना शिवबांनी प्रश्न विचारला की माँसाहेब हा भात कसा खायचा? त्यावेळी माँसाहेब जिजाऊंनी सांगितलं, संदर्भ सांगितला की शिवबा, तुमच्या स्वराज्यातल्या माणसांची अवस्था सुद्धा या भाताच्या विस्कटलेल्या शेतांच्या सारखी झालेली आहे. जोपर्यंत विस्कटलेला एक एक मावळा एकसंघ येणार नाही तोपर्यंत तुम्हाला स्वराज्याचं तोरण बांधता येणार नाही. विस्कटलेल्या माणसांना एकत्र करण्याचे संस्कार त्या आईनं दिले होते, म्हणून हे स्वराज्य उभारलं होतं. मला वाटतं आज माणसांची मनं सुद्धा विस्कटलेली आहेत आणि या विस्कटलेल्या मनांना एकत्र आणायचं असेल तर आम्ही माणसांना एकत्र केलं पाहिजे. आज प्रत्येक गावामध्ये व्यसनी माणसांची संख्या खूप वाढत चाललेली आहे. असाच एक जण एका गावामध्ये गेला आणि तो म्हणाला की खोकला फार झालाय. खोकला झाला? ते म्हणले औषध काय? ते म्हणले काही नाही, 25 महिने झालं उपचार करतोय पण माझा खोकला काही जाईना. तो दुसरा म्हणाला खोकला घालवायला एकच औषध आहे, टोपणभर घे. ते म्हणला एवढ्यानं खोकला जाईल का? तो दुसरा हुशार होतो, तो म्हणला माझी 16 एकर जमीन गेली, तुझ्या खोकल्याचं काय? अहो अशी 100-100 एकर जमिनी या व्यसनात लोकांनी घालवल्या, घरदार उद्ध्वस्त झालेला आहे. आणि म्हणून मी सातत्यानं सांगतो की मित्र हो, आम्ही व्यसनमुक्त पिढी ही उद्याच्या काळात निर्माण केली पाहिजे. ही पिढी निर्माण करायची असेल तर आईचा धाक पाहिजे, वडिलांचा अधिकार पाहिजे, चुलत्यांचा संस्कार पाहिजे आणि आजी आजोबांच्या चांदोमामाच्या गोष्टी पाहिजे, तर उद्याचा इतिहास घडणार आहे. हे प्रत्येक पालकांनी लक्षात ठेवलं पाहिजे.
आणि हे सगळं जर तुम्हाला करायचं असेल तर संस्काराची विद्यापीठं शोधली पाहिजेत. पूर्वी शाळेतल्या गुरुजींच्यावरती विश्वास होता, आज गुरुजी कालबाह्य होत चाललेत आणि गुगल गुरुजीवरती विश्वास फार आहे. पोरगं लगेच फोन उघडतंय, काही प्रश्न विचारा, कुठल्याही प्रश्नाचं उत्तर देतात, पण ते गुगलच्या सगळ्याच गोष्टी बरोबर असं नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की पुन्हा एकदा या देशामध्ये क्रांती करायची असेल तर संस्काराची विद्यापीठ आम्ही खऱ्या अर्थानं शोधली पाहिजे. आणि ही विद्यापीठं शोधायची असेल तर आम्ही पहिल्यांदा खऱ्या अर्थानं चांगलं माणूस म्हणून वागण्याचं काम केलं पाहिजे. आणि म्हणून माणूस म्हणून जगायचं असेल तर मानवतेची ज्योत हातात घेऊया, जाती धर्माच्या पलीकडे जाऊया, संस्काराची विद्यापीठ शोधण्याचं काम करूया आणि सगळ्या लोकांना एकत्र आणण्याचं काम केलं तर मला वाटतं नवा भारत हा खऱ्या अर्थानं घडेल. आणि तो भारत जर आपल्याला घडवायचा असेल तर खऱ्या अर्थानं आम्ही सन्मान करायला शिकलं पाहिजे. सन्मान करा की मुलं 100% करतील. जर तुम्ही तुमच्या घरात मुलांना सांगितलं, बाळ एसटीतनं प्रवास करताना एखादी 70 वर्षाची आजी उभा राहिली असेल तर तिला बसायला जागा दे. जर तुम्ही तुमच्या मुलाला शिकवलं, बाळ आपल्याच गावातली, आपल्याच गल्लीतली, आपल्याच भागातली एखादी मुलगी एसटी चुकीचं शिकवलं तर तुमची मुलं सुद्धा चुकीचं वागणार आहेत. एक साधं उदाहरण सांगतो. एका घरामध्ये पाहुणे आले होते. आता पूर्वी पाहुणा आला की त्याचं फार स्वागत केलं जायचं, अलीकडे तो प्रकार कमी आहे. मी का करू, मी त्याचा स्वयंपाक का करू, मी काय करू, असं अनेकांच्या लोकांच्या मनात प्रश्न उभारतात. एका घरामध्ये पाहुणे आले होते आणि आल्यानंतर पाहुण्याने एक कॅडबरी घेतली, मुलाला भेट दिली आणि अर्धा तास झाल्यानंतर पाहुण्याला चहा दिला. चहा दिल्यानंतर पाहुण्यानं चहा घेतला, बोलणं चालणं झालं. पाहुणे म्हणाले आता निघून जातो. जाताना त्या मुलाला पाहुणा हुशार होता, तो माझ्यासारखा विद्वान होता. पाहुण्याने त्या पोराला विचारलं, बाळ आता याच्यानंतर तुमचं नियोजन काय? पोरगं तयार होतो, काय नाही म्हणला, काका तुम्ही इथनं गेल्यानंतर फ्रीज उघडणार, फ्रीज मधला आमरस खाणार आणि तो बाजूला काढणार आणि 4-5 4-5 चपात्या आम्ही मिळून खाणार. तो पाहुणा म्हणाला, अरे मग माझी अलर्जी तुम्हाला काय? काय नाही, तिघांच्या पुरताच होता, चौथा पाहुणा ऍडजस्ट होत नाही, हे त्या पोराचं उत्तर होतं. एक काळ असा होता, आलेला पाहुणा हा परमेश्वराचा अवतार असं आम्ही मानलं जायचं. आलेला पाहुणा हा आमचा नातलग जवळचा आहे अशी अंतरात्म्याची भावना होती. ती भावना गेली कुठं? परोपकाराची भावना कुठं आहे? मदतीची भावना कुठं आहे? ती भावना आमच्या मनात निर्माण झाली पाहिजे. आणि म्हणून मला असं वाटतं की भावना पुन्हा एकदा निर्माण करायची असेल तर आम्ही माणसानं माणसाशी माणसासारखं वागण्याचं काम केलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचं, माणसानी माणसाला समजावून घेण्याचं काम केलं पाहिजे. करेल मी डॉल्बीच्या तालावर नाचणार नाही. मी आई वडिलांना, आजी आजोबांना वृद्धाश्रमात पाठवणार नाही. मी माता भगिनींचा सन्मान करेन. मी व्यसनमुक्त भारत घडवेन. मी महिलांचं रक्षण करेन. बोला भारत माता की. धन्यवाद. आपण मला आमंत्रण.